नारळाचं पुरण करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी आधी काय घेतलं आहे, एक मोठी वाटी नारळ घेतला आहे. साधारण हा एक ना एक नारळ आणि थोडा जास्त आहे असा हा नारळ घेतला आहे. तेवढाच वाटीभर गूळ घेतला आहे आणि तूप घेतला आहे चमचाभर, वेलची पावडर आणि किंचित मीठ. ह्या पुरणापासून आपण एकतर पुरणाचे पातोळे करू शकतो, मोदक करू शकतो, पोळी करू शकतो, असं म्हणजे विविध प्रकार ह्याच्यापासून आपण करू शकतो. तर असं मी हे पुरण तुम्हाला आधी करून दाखवणार आहे. म्हणजे सारण म्हणतात त्याला, नारळाचं सारण, ते मी करून दाखवणार आहे. करंजी करू शकतो ओल्या नारळाची. तर असं हे आपण आधी पहिल्यांदा एक चमचा तूप टाकते कढईमध्ये आणि त्या तुपावर मी जरा थो थोडंसं खोबरं असं परतून घेणार आहे, म्हणजे आपलं पुरण आणखीन ते खमंग होतं. नाही टाकलं तरी चालतं तुपावर, पण जरा तुपावर टाकलं की आणखीन त्याला खमंगपणा येतो. अरे हे जरा थोडं परतून घेणार आहे, आपल्याला भाजायचं नाही आहे पुरं ते, जरा तुपावर असं परतून घ्यायचं, म्हणजे त्याला एक वेगळा खमंगपणा येतो, तुपामुळे छान वास येतो. त्याच्या त्याच्या आवडीनुसार बऱ्याच जणांना फिकं खायची सवय असते, म्हणजे त्यांना गोड कमी हवं असतं, ते लोकं खूप कमी घालतात, पण आम्हाला गोड व्यवस्थित लागतं, त्याच्यामुळे मी हा गूळ व्यवस्थित घालणार आहे. हे सगळं आपण मिक्स करून गूळ विरघळवून परत ते आपण पुरण आटवून घेणार आहोत. असं हे आपलं खमंग पुरण जवळजवळ झालेलं आहे. पण काय होतं, अगदी जर दगडासारखं घट्ट केलं तर ते खूपच घट्ट होतं. थोडंसं सैल ठेवलं की मग ते आपलं सुकलं की घट्ट होतं. गुळाचं केलेलं आहे, साखर न घालता, म्हणजे ते अधिक चवीचं लागतं. आता याच्यात वेलची टाकली आणि गोड पदार्थ आणि जरी गुळाचा असला तरी त्याच्यात एक चिमूटभर मीठ. आता हे आपण छानपैकी ढवळूया. आपण बाप्पाच्या नैवेद्यासाठी र बारीक रव्यापासून उकड काढून त्याचे मोदक करणार आहोत. तर आपण नेहमी मोदक करतो पण ते तांदळाच्या उकडीचे करतो. आज आपण रव्याची उकड काढून त्याच्यापासून मोदक करणार आहोत. मग त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते मी. ही दीड वाटी मी रवा घेतला आहे. मग त्याच्यासाठी हे एक वाटी पाणी घेतलं आहे, ही अर्धी वाटी दूध घेतलं आहे, हा बारीक रवा आहे, अगदी झिरो नंबर रवा असतो ना तो घ्यायचा, मग त्याची उकड छान येते. आणि चवीनुसार अगदीच किंचित मीठ घालायचं आहे आणि तूप, तुपानं एकदम मऊ अशी आपली उकड होते. तूप आणि दूध घातलं की उकडीला ग्लेझिंगही छान येतं आणि उकड आपली मऊ होते. आता मी उकड कशी काढायची ती आधी पहिल्यांदा दाखवते. तर हे एक वाटी मी पाणी घेतलं आहे, हे अर्धी वाटी त्याच्यात दूध घातलं आहे, गरम होऊन दे. एक चमचा भर याच्यात तूप घातलं आहे. हे बघा, हे गावठी तूप आमचं घरी केलेलं तूप आहे. एक चमचा तूप घातलं आहे. नारळाचं सारण केलेलं आहे मोदकात भरायसाठी, तर त्याचाही व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला आहे. या, तर आपल्या पाण्याला चांगली उकळी आले. आपण त्याच्यात चवीसाठी मीठ घालणार आहोत, कारण कुठचाही पदार्थ गोड असो तिखट असो अळणी चालत नाही. आणि आता ह्या उकळलेल्या पाण्यात आपण हा रवा घालणार आहोत. हा रवा मी आता असा घालून ढवळणार आहे, त्याच्यात गाठी होऊ द्यायच्या नाहीत. गोळा छानपैकी तयार झाला आहे. पाणी आपलं परफेक्ट झालेलं आहे. आता आपण हे झाकून ठेवणार आहोत, पाच मिनटं झाकून ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण उकड मळून घेणार आहोत. तर आपली ही उकड तयार आहे. हे बघा किती छान झालं आहे ते रवा, एकदम मस्त. आता आपण ती छानपैकी मळून घ्यायची. गरम असतानाच मळायची, पण जरा दोन मिनटं जाऊन देत, अगदी खूपच गरम आहे. मग अशा वेळी काय करायचं तर भांड्यानं वगैरे आपण त्याला तेलाचा किंवा तुपाचा जरा वास लावायचा असं, आणि अशी चांगली, जितकं गरम आपण मळू तितकं ते चांगलं असतं. मग हातानं मळायची, पण अगदी जरा गरम असताना मळून घेतली की चांगली होते. याचा हात घ्यायचा आणि अशी छान उकड आपण मळून घ्यायची. गरम गरम मळली की मोदक चांगले होतात, फाटत नाहीत. परत परत आपण जेव्हा मोदक वळायला घेऊ, आता हे मी दहा मिनटं ठेवणार आहे मळून आणि त्यानंतर मोदक करून करणार आहे, तेव्हा परत व्यवस्थित मळायचं. ताटात घेऊन परातीत घेऊन व्यवस्थित मळायचं. आपला आता गोळा तयार आहे.
आपण थोडीशी मळून ठेवली होती, आता आपण ती चांगली मळून घेऊया. हे बघा, जशी तांदळाची उकड येते तशीच ही उकड छान अशी येते. फक्त एकदम सुंदर आली उकड नेहमी. आणि हे इथे हे हे इथे लावायचा जोर म्हणजे उकड काय किंवा गव्हाचं पीठ, भाकरीचं पीठ असं मळायचं, म्हणजे चांगलं मळलं जातं ते. जितकं पीठ मळाल तितकं तुमची वस्तू चांगली होते. तर हे आपली उकड सुंदर मळून झालेली आहे. गोळे तयार करून घेतलेत. आता आपण एक एक मोदक वळूया. मोदक वळताना हाताला तेल पाणी आपल्याला जे काय हवं असेल ते लावून घ्यावं. ज्याला त्याला जशी सवय असेल तशी, कोणाला पाण्याची सवय असते, कोणाला तेलाची सवय असते, पण विशेषतः तेल घेतलं हाताला लावून की मग चिकटत नाही आणि आपली उकड हे मोदक अप्पाची पारी छान होते. हे बघा, मुळात असं खोल करत जायची वाटी, खोल आणि पातळ. जितकी मोदकाची वाटी पातळ होईल तितका तुमचा मोदक छान होतो. असं मी ह्या हातानं फक्त आधार द्यायचा असतो. तळात थोडंसं जाड ठेवायचं म्हणजे मोदक फुटत नाही. आपली उकड छान आलेली आहे बघा, ती हवी तितकी पातळ पारी होऊ शकते. यापूर्वी आपण तांदळाचे मोदक बघितलेत, खव्याचे दाखवलेत तुम्हाला मोदक, आंब्याचे मोदक दाखवलेत. तेही माझे व्हिडिओ तुम्ही पहिले काढून बघा, म्हणजे तुम्हाला समजेल, नवीन नवीन तुम्हालाही करता येईल. अजूनही बरेच प्रकार तुम्हाला दाखवायचे आहेत, तेही मी दाखवणार आहे एक एक. हे बघा कसं पातळ नितळ अशी आपली मोदकाची पारी तयार झाली आहे. आपण ह्याच्यात सारण भरणार आहोत. मला हातानंच करायला आवडतं, त्याच्यामुळे मी हातानंच सारणात भरणार आहे, म्हणजे ते व्यवस्थित आपल्याला भरता येतं चमच्यापेक्षा. आता आपण त्याच्या कळ्या काढणार आहोत. या व्यवस्थित तळापर्यंत आली पाहिजे कळी. मी एकवीस काढणार नाही, पण ज्या येतील त्या चांगल्या काढणार आहे. एकवीस काढायचे झालं तर जरा मोदकाचा आकार मोठा करावा लागतो.
आणि खालपर्यंत अशी घ्यायची, व्यवस्थित चिमटा घ्यायचा. हे हे बोट इथे ठेवायचं. हे पुरण आपण आत व्यवस्थित घट्ट बसवायचं आणि मग एका बाजूनं असा हळूहळू हळू मिटत आणायचा. वरती नाक जर जास्त आलं असेल पीठ तर ते काढून टाकायचं. हे बघा किती सुंदर मोदक आपला सुबक असा मोदक आलेला आहे. असा करून घ्यायचा, म्हणजे तो सगळीकडून व्यवस्थित आकार येतो त्याला. असे आपण मोदक आता करून घेऊया. याला वरून मी एक एक केशराची काडी लावणार आहे. ते उकडल्यावर छान दिसते. असे आपण बाकीचे आता करून घेते. तर मी आपल्याला डबल मोदक दाखवायचा प्रयत्न करते प्रयत्न करते म्हणजे दाखवते. एकावर एक मोदक. त्याच्यासाठी थोडा गोळा मोठा घ्यायचा. कुठेही आपली उकड फाटत नाही, काही नाही. आधी पहिल्यांदा तळात खोल करून घ्यायचं. हा मोदक करताना पहिल्यांदा तळात खोल करून घ्यायचं व्यवस्थित. नेहमी आपण वरून करतो तसं न करता आधी तळात खोल करून घ्यायचं. छान असा पातळ करून घ्यायचा व्यवस्थित. वरती पण काय पातळ करायची पा पाळी पण आधी तळात करायचं. हे बघा आता तळात आपली पारी व्यवस्थित पातळ झालेली आहे. आता मी तेथे पुरण भरून त्याला आकार देणार, पहिल्या मोदकाचा आकार देणार आणि त्यावर आपण मग दुसरा त्याच पिठाचा दुसरा मोदक करणार.
त्या मोदकात जसं पुरण भरतो तसंच या मोदकाचं तेवढंच मोदकाचं पुरण भरून आपण हा मोदक करणार आहोत. हे व्यवस्थित पुरण इथे बसवून घ्यायचं. मोदक वळून घ्यायचा. पहिला मोदक आपण म्हणजे नाही रेग्युलर मोदक वळतो तसा मोदक हा वळून घ्यायचा. हे बघा, आणि त्याच्यावरच आता आपण हा हे पीठ आहे याचा आपण दुसरा इटुकला मोदक करणार आहोत. हे बघा, अशी ही आपण आता दुसरी खोल वाटी केली. त्याच्यात आता मी थोडंसं पुरण घालणार आहे. वाटी असेल त्या मानानं पुरण घालायचं. परत ह्याला आपण कळ्या पाडायच्या. बघा, मोदकावर मोदक. असा आपला मोदकावर मोदक तयार झाला. आता हे मोदक आपण बुडवायचे, पाण्यात बुडवायचे आणि हे असे चाळणीत लावायचे. हे पानं हे बघा, मधून मधून मी पानं फाडून ठेवली आहेत, म्हणजे त्याला वाफ चांगली लागते म्हणून. आता सगळ्या मोदकांना आपण अशी आंघोळ घालणार आहोत. मी जी उकडीचं प्रमाण घेतलंय त्याच्यात अकरा मोदक आपले झालेले आहेत. आलेली आहे. मोदक आपण वाफवायला ठेवूया. साधारण दहा मिनिटं हे वाफवायला लागतील. असे हे आपले रव्याच्या उकडीचे मोदक खाण्यासाठी तयार आहेत. आता हे केक किती एकदम मऊ लुसलुशीत झाले आहेत बघा, हे बघा एकदम मऊ आहेत. आणि मोदक उकडला हे कसं समजायचं, तर हे असे वरून फाटतात किंवा त्याची नाकं वाकडी होतात. मोदक उकडलेला कसा समजायचा, तर त्याचं नाक वाकडं होतं आणि असा कुठून तरी फाटतो मोदक. नाही तो मोदक आपला छान झालेला आहे. हा बघा किती सुंदर मोदक, एकदम मऊ लुसलुशीत मोदक आपला खाण्यासाठी तयार आहे. याच्यावर तूप घालायचं, इथे साजूक तूप ठेवलेलं आहे, साजूक तूप घ्यायचं आणि हा मोदक आपण खायचा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? यापूर्वी मी उकडीचे मोदकही दाखवलेले आहेत, आंब्याचे मोदक आहेत, विविध प्रकारचे मोदक दाखवलेले आहेत. माझे व्हिडिओ सगळे तुम्ही पूर्णपणे बघा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.